आज आपण बघूया वांग्याचं सिंपल आणि टेस्टी bharit कसं बनवायचं ते. सर्वात पहिली वांग्यांना आपण स्वच्छ धुवून घेऊ आणि धुतल्यानंतर त्यांना आपण चारी बाजूकडून कट मारून घेऊया. अशा प्रकारे कट मारून झाले की आपण त्याला तेल लावूया आणि व्यवस्थित चोळून घेऊया सर्वीकडून. हे झालं की आपण गॅसवरती त्यांना भाजून घेऊया. वांगे चारी बाजूंकडून भाजले गेले पाहिजे. साईडला आपण शेंगदाणे जे आहेत तेही भाजून घेऊया आणि आपण लसूण, मिरची आणि कोथिंबीर यांचं एक बारीक वाटण करून घ्यायचं आहे अशा प्रकारे मिक्सरमध्ये. हे झालं की वांगे गार झाले असतील तर आपण त्यांना साली काढून घेऊया आणि बाजूला ठेवून देऊया. सर्व वांग्याची अशी साली काढून ठेवायचं आहे. कढईमध्ये तेल टाकूया 2 चमचे. गरम झालं की त्यामध्ये जिरे आणि मोहरी हे टाकूया. त्यामध्ये आपण बारीक चिरलेला जो कांदा आहे तो टाकूया. हे सर्व मिक्स करायचं आहे व्यवस्थित आपल्याला. त्यामध्ये हा वाटलेला जो मसाला आहे आपण एक टाकू, टोमॅटो आणि मीठ टाकू. शेंगदाण्याला बारीक करून घेऊया. मसाल्यामध्ये हळद आणि लाल लाल तिखट टाकूया. हे पण मिक्स करायचं आहे. आपला जो मसाला आहे तो रेडी झालेला आहे. वांगं जे आहे भाजलेलं त्यामध्ये टाकून देऊ. यांनाही प्रॉपर मिक्स करा. हे एकदा मिक्स झालं की त्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकूया. हे मिक्स झालं की गार्निशिंगसाठी आपण कोथिंबीर टाकू. या प्रकारे आपला वांग्याचं bharit रेडी आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.